खिलारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. पांढऱ्या कलरमध्ये बघू शकता, एकदम असं पहा उंच पुरा जोड आहे. तर मालकाने त्याची किंमत 90,000 सांगितली. समोर समोर गेल्यानंतर तुम्हाला एकदम स्पष्ट व्यवहार होईल. तर चॅनलच्या मार्फत गेलं तर 2-1 हजार ते कमी पण करतील मस्तपैकी. आणि तुम्ही बघू शकता, एकदम असा उंच पुरा जोड आहे. तर घ्यायला गेलं तर व्यवहार करा मस्तपैकी. तर हा एक आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहते. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. पांढऱ्या कलरमध्ये अजून याची काही त्यांनी 30-40 हजार किंमत सांगितलेली आहे. तर माझ्या हिशोबाने हा 30 एक हजार सुटला पाहिजे, असं उंच पूर आहे. दात वगैरे तर आताशी एक एक दात आलेला आहे त्याला. तर तुम्ही व्यवहार समोर समोर गेल्यानंतर करू शकतात. आणि एकदम असं ॲक्टिव्ह आहे आणि पळायला तुम्ही याला बैलगाडी शर्यत तयार करू शकता. तर समोर समोर जा, मस्तपैकी व्यवहार करा. तर हे 60,000 प्रत्येक 60-80 हजार जोडी सांगितलेली तिघांची पण. तर तुम्ही व्यवहार करू शकता. असा उंच पुरा जोडा आहे आणि जोडी घेतली तर 60,000ला आणि अशा सिम्पल सिम्पल घेतले तर 30-30, 40-40 हजाराला तुम्हाला ते पडतील. तर माझ्या हिशोबाने तिघे पण एकखट्टी तुम्ही 80,000ला तर 60,000 घेतले तर तुम्हाला योग्य दरामध्ये ते भेटले जातील. तुम्ही स्वतः घेऊन एकदम स्पष्टपणे घेऊ शकता. तर मला हा पांढरा खूप आवडला आणि हे दोघं एकदम हाईटला पुरे होते. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी असं तयार करू शकता. तर समोर समोर जा मस्तपैकी आणि व्यवहार करा आणि हे करा आणि व्यवहाराला जा मस्तपैकी. तर हा काळ्या कलरमध्ये गावरान आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. प्रत्येक कामाची गॅरंटी राहील मस्तपैकी. समोर समोर गेल्यानंतर तुम्हाला व्यवहार पण करता येतील. आणि गावरान खूप कमी भेटतात आता. तर तुम्ही बघू शकता, काळ्या कलरमध्ये आहे, शेतकऱ्याचे आहे. आणि तुम्ही समोर समोर गेला व्यवहाराला थोडासा फरक पण पडतो. तर स्वतः होऊन जा आणि बघा, आणि तुम्हाला आवडले तर तुम्ही योग्य दरात ती खरेदी पण करू शकता. तर ह्या जोड्याची किंमत जी सांगितलेली ती 90,000 त्यांनी सांगितलेली आहे.
हा चाकांचा बैल बाजार आहे, हा मंगळवारचा. याच्यामध्ये आपण बाजार बाजारून घेतले, इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, खरेदी करा, स्वतःहून तिथे बघा. तर व्हिडिओच्या त्या माध्यमात काही पण भाव सांगत असतात, तर समोर गेला तर व्यवहार वेगळा पण होऊ शकतो. तर तुम्ही जा, स्वतः व्यवहार करा आणि बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओ शेअर करा पण विसरू नका.